सोन्या, अरे बसा बसा, इथे खाली बसा दोघं पण. आणि दोघंही वाळूचा किल्ला बनवा. हा, मजा येते ना? तुम्ही खेळा, मी आलेच. किती छान दिसतोय ना हा सूर्य मावळताना. मला नेहमी असं वाटतं, हा मावळणारा सूर्य अस्ताला जाईल तेव्हा पाण्यात बुडाल्यावर नक्की कसा दिसेल हो तो? पारदर्शक, चकचकीत, अगदी तुरटीच्या खड्यासारखा. मुलं किती छान रमलेत ना आज? हो ना? तुम्हाला आठवतंय, लग्नानंतर काही महिन्यानंतर तुमचा प्रोबेशन पिरियड संपून पूर्ण पगार सुरू झाला होता. त्या संध्याकाळी आपण इथेच आलो होतो. ती संध्याकाळ विसरणं अशक्य आहे. त्या दिवशी चक्क टॅक्सी केली होती तुम्ही. दिवसभर मुंबईत फिरून कुठलंसं हॉटेल गाठलं होतं आपण. काय काय तिथले पदार्थ, काय काय त्यांची नावं, खूपच विचित्र. तुम्हालाही माहिती नाही आणि मलाही. खाल्लं तसंच. हप्त्यावर घेतलेला फ्लॅट, सोन्या आणि पिंकीचा जन्म, किती आनंदाचे क्षण होते ना ते.
तुम्ही साहेबांशी स्पष्ट का बोलत नाही? केबिनमध्ये किंवा एकांतात?
केबिनमध्ये, एकांतात. पुढे जाऊन वाघाच्या मिशासोबत खेळायला सांगतेस की.
पण तुम्हाला बोलावंच लागेल.
शक्य नाहीये ते.
मग एखादी पडगंतर किंवा धांदरफळे बोलतील.
हं?
ज्या पद्धतीने त्यांनी तुमच्या सांगण्याचा गैरअर्थ काढला, त्याच प्रकारे तो ते साहेबांपर्यंत देखील पोहोचू शकतात. अहो, इतर कोणाकडूनही साहेबांच्या कानावर वाईट साईड जाण्याआधी तुम्हीच सांगणं योग्य नाही का? सोन्या, पिंकी, थांबा. अरे थांबा, पळू नका, पळू नका.
का का नाही सांगू शकत तुम्हाला? अरे, मी तुमच्यासाठी इतकं केलं आणि त्याची ही फळं देतात. अरे, मी काय कमी पडलो का तुमच्यासाठी? हा जनार्दन, अरे किती पैसे भरायचे बोल. अरे आकडा बोल जनार्दन. हा माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. अरे समजत कसं नाही तुला? जनार्दन, फोन ठेवू नको. Hello, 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 hello. Shit, माजले सगळे. देशिंगकर, तुम्ही इथं इथं कशाला आला?
साहेब, मला थोडस बोलायचं आहे साहेब.
येऊ, मी आलो ना देशिंगकर.
साहेब, ऐकून तरी घ्या.
काय ऐकू? काय ऐकू? कोण ऐकतं माझं? तुम्ही ऐकता? मग काय ऐकू तुमचं?
साहेब, तुमचा गैरसमज झालाय हो.
देशिंगकर, मी फार टेन्शन मध्ये.
मी सुद्धा गेले कित्येक दिवस झालं मी सुद्धा टेन्शन मध्ये आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो सर, मी नाही थकलो तुमच्यावर.
What?
काय म्हणाल तुम्ही?
तुम्हाला कळलं असेल कदाचित, पण मी नाही थुंकलो तुमच्यावर.
देशिंगकर, are you mad? हा, डोकं फिरलं तुमचं, जाऊन झोपा.
साहेब, मला समजून घ्या.
अहो देशिंगकर, मी तुम्हाला हुशार समजत होतो.
आणि मी असं केलं. तुमचा राग योग्यच आहे सर, पण मी मुद्दाम नाही केलं ते. धुना धुलाई, साबणाची धुलाई, बक्षीस लागले सर मला. मला म्हणजे माझ्या बायकोला. आणि गेलो गेलो आम्ही आणि मी पान खाल्लं सर, पान पान.
पण काय बोलताय देशिंगकर तुम्ही?
हा. तुम्हाला तर माहितच आहे मी निर्व्यसनी आहे. बायको सगळ्यांना सांगत असते, सुपारीच्या खांडाचंही व्यसन नाही, तरी सुद्धा मी पान खाल्लं सर, पान. हा, साधा पान हा, बनारसीवाला.
देशिंगकर, तुमची तब्येत बिघडली आहे.
रिक्षावाला अडला होता ना, अडकाच होता नालायक.
रिक्षावाला?
टपरीवाल्यानं पान घ्यायला लावलो, घ्या घ्या, खावा खावा, सुट्टे पैसे करण्यासाठी. हा, नालायक.
देशिंगकर, तुम्ही स्वतःला सावरा देशिंगकर.
आणि घेतलं, घातलं कशात आणि पडद्यावर विनोदी प्रसंग, डेरपोट्या पडला खड्ड्यात.
देशिंगकर, देशिंगकर, इथून चालतं व्हा. I say get out. Deshingkar, get out.